नमस्कार, माधुरीज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण अगदी नव्या पद्धतीने झटपट होणारी रेसिपी पाहणार आहोत. हे वडे आपण तुम्हाला माहिती का फक्त मुरमुरे आणि टोमॅटो घालून बनवलेले आहेत. अगदी चटपटीत लागतात आणि मुलांना तर खूपच आवडतील, सगळ्यांना आवडतील. एकदा ट्राय करायला हरकत नाही. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एक वाटी मुरमुऱ्यामध्ये 2 वाटी पाणी घालून आपण झाकून ठेवलं. त्यानंतर आपण एक टोमॅटो घेतला जो जाडसर आपण चिरून घेतलेला आहे. त्यानंतर आवडीनुसार मिरच्या घ्यायच्या, मी 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर यामध्ये अद्रक लसूण घ्यायचा, 1 चमचा जिरे टाकायचं आणि हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमधून वाटताना यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालायचं, म्हणजे आपल्याला हे सारण अगदी असं संपूर्ण मुरमुऱ्यांमध्ये टाकायचं नाही, याचं पाणी काढून टाकायचं आहे. म्हणून पाणी घालून आपल्याला हे वाटण बारीक असं दळून घ्यायचं. त्यानंतर मुरमुऱ्याचं आपण थोडं पाणी जास्त होतं ते काढून घेतलेलं आणि यामध्ये आपलं जे वाटण आहे ते चाळणीने आपण चमच्याने अशा पद्धतीने संपूर्ण पाणी ह्या मुरमुऱ्यांमध्ये काढून घेणार आहोत. म्हणजे पाण्याची जी ही वाटणाची जी टेस्ट आहे ना ती पाण्यामध्ये जाईल आणि अगदी खायला चटपटीत लागतील. त्यानंतर संपूर्ण पाणी काढून घेतलं. आता यामध्ये 1 वाटी आपण तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची, 1 चमचा जिरे टाकून घ्यायचं, 1 चमचा पांढरी तीळ टाकायची, 1 चमचा ओवा टाकून घ्यायचा. हे सगळं टाकल्यानंतर यामध्ये आता आपल्याला चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं, अर्धा चमचा आमचूर पावडरसुद्धा टाकून घेतलेला आहे. म्हणजे वडे खायला इतके चटपटीत लागतात ना, अगदी टेस्टी लागतात. त्यानंतर पाणी न घालताच आपल्याला हे संपूर्ण मळून घ्यायचं आहे. जर यामध्ये कोरडं वाटलं तर थोडंसं पाणी घाला आणि छान याचं पिठासारखा एक गोळा तयार करून घ्या. अगदी छान नरम करायचा, जास्त कडकही ठेवायचा नाही. त्यानंतर आता याचे आपण छोटे छोटे गोल गोल वडे तयार करून घेणार आहोत. पाहिजे तर तुम्हाला याच्या कुरकुरेसारख्या स्टिक तयार करून सुद्धा तुम्ही तळू शकतात किंवा या पद्धतीने मेंदूवडा बनवतो ना त्या पद्धतीने वडेसुद्धा बनवू शकतात. बघू शकता संपूर्ण वडे आपण छान मस्त असे गोल गोल बनवून घेतलेले आहेत. आता आपण कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं. आधी काय करायचं, तेल अगदी कडकडीत तापवून घ्यायचं. नंतर मीडियम फ्लेमवर आपल्याला छान अशा मस्त तांबूस रंग येऊस्तर हे वडे तळून घ्यायचे आहेत. सगळे वडे आता आपण तेलामध्ये सोडून घेऊया आणि मस्त मंद आचेवर खरपूस असे तळून घ्यायचे. हे वडे तुम्हाला सांगते ना दुपारी बनवले होते पण अगदी संध्याकाळपर्यंत तसेच होते, इतके कुरकुरीत होते ना आणि खायलासुद्धा खूप चटपटीत लागत होते. वाटलंच नाही की मुरमुऱ्यापासून बनवलेले आहेत. मुरमुरे तर घरात असतातच ना, मग नेहमी वेगळं काहीतरी बनवावं असं वाटत असतं ना, त्यावेळेस अशा पद्धतीने जर काहीतरी कुरकुरीत बनवलं ना, मुलं काय मोठेसुद्धा अगदी आवडीने खातील. बघू शकता छान मस्त तांबूस रंग येऊस्तर आपण संपूर्ण वडे तळून घेतलेले आहेत. जेवढे वडे बनवलेले असतील ना तेवढे छान मस्त असे कुरकुरीत तळून घ्या. अगदी चटपटीत आणि कुरकुरीत रेसिपी आहे, एकदा ट्राय करायला अजिबात हरकत नाही. नेहमी आपण तेच तेच बनवतो, ही पद्धत जर तुम्ही वापरून हे वडे बनवले ना तर अगदी कुरकुरीत चटपटीत होतील. तुम्हाला आवाजसुद्धा ऐकवते.
बघू शकता अगदी कुरकुरीत असा आवाज झालेला आहे. खायला सुद्धा क्रिस्पी लागतात. एकदा जर तुम्ही मुरमुरे आणि टोमॅटो घालून जर ही रेसिपी बनवली ना तर अगदी सगळ्यांना आवडेल. टोमॅटोमुळं काय होतं, अगदी चटपटीत अशी आंबट चव येते, एकदम टेस्टी लागता. एकदा नक्की ट्राय.